अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले।
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
महाविकास आघाडी जळगाव लोकसभेचे उमेदवार करण पवार यांनी आज पारोळा येथील मतदान केंद्रावर जात आपला मतदानाचा हक्क बजावलाय. सुरुवातीला करण पवार यांची पत्नी यांनी त्यांचे औक्षण केले व करण पवार यांना विजय मिळावा यासाठी मनोकामना केली. अनेक वर्ष अनेकांसाठी सक्रिय सहभाग घेऊन कार्यकर्ता म्हणून निवडणुकीत सहभाग घेत होतो. आतापर्यंत दुसऱ्यांसाठी मतदान करत होतो, मात्र आज अनुभव दुसराच होता. आज स्वतःसाठी स्वतःला मतदान केलं, अशी प्रतिक्रिया शिवसेनेचे उमेदवार करण पवार यांनी मतदान करण्यासाठी आले तेव्हा दिली.
आज पहिल्यांदा मोठ्या निवडणुकीत स्वतःला मतदान करायची वेळ आली आली आहे आणि केलं आहे. अनेक वर्ष कार्यकर्ता म्हणून अनेकांसाठी निवडणुकीत सक्रिय सहभाग घेऊन त्या ठिकाणी मतदान काढणे, मतदान मागणे, आज अनुभव वेगळा आहे. आज स्वतःसाठी मतदान करण्याची आलेली आणि परिवर्तनाची नांदी या मतदारसंघात इतिहास घडवणारं आज हा मतदानाचा दिवस या मतदारसंघासाठी राहणार आहे.